Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सध्या सोशल मीडियावर एक भयानक बातमी सर्वांना ऐकायला भेटत आहे आणि हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे. यातीलच सत्य आणि असत्य आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग फार वेळ न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हा, पण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सध्या सोशल मीडियावर एक दावा मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे की बटाटा आणि कांदा एकत्र ठेवल्यास त्यातून एक विषारी वायू तयार होतो, जो अत्यंत घातक ठरू शकतो आणि त्याचा परिणाम प्राणघातकही ठरू शकतो. विशेषतः एका इंस्टाग्राम व्हिडिओमध्ये असं सांगितले जात आहे, कांद्यामधून इथिलीन वायू बाहेर पडतो, जो बटाटा लवकर अंकुरित करतो आणि त्यातून निर्माण होणारे सोलानाइन नावाचे घटक शरीरासाठी अत्यंत घातक ठरतात. काही लोकांच्या मते अशा प्रकारे खराब झालेला बटाटा खाल्ल्यास ब्लड शुगर अचानक वाढते, फूड पॉयझनिंग होते आणि गंभीर प्रकरणामध्ये मृत्यू देखील होऊ शकतो. हे ऐकल्यावर अनेक लोक घाबरून गेले आहेत आणि अनेकांनी आपल्या घरातील कांदे बटाटे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यास सुरुवात केली आहे. पण हा दावा खरोखर कितपत खरा आहे, यामागे वैज्ञानिक आधार आहे का, यासाठी अनेक शास्त्रज्ञांनी यावर संशोधन केले आहे आणि चर्चा केली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच सत्य जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मोड आलेला बटाटा खाल्ल्यास काय होऊ शकतं, त्याचबरोबर कांदा आणि बटाटा एकत्र ठेवल्यास काय होऊ शकतं हे शास्त्रीय दृष्ट्या पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाहूया की कांदा आणि बटाटा एकत्र ठेवल्यास काय होतं. बटाटा आणि कांदा एकत्र ठेवल्यास त्यांचा खराब होण्याचा वेग वाढतो, कारण कांद्यामधून बाहेर पडणारा इथिलीन वायू बटाट्याच्या अंकुरित होण्याच्या प्रक्रियेला गती देतो. म्हणजेच जर बटाटा आणि कांदा एकत्र ठेवले तर त्याचा वापर लवकर करावा लागतो, पण हे तेवढंच घडतं. या प्रक्रियेमुळे कोणताही विषारी वायू तयार होत नाही किंवा त्याचा परिणाम प्राणघातक ठरत नाही. आता यानंतर पाहूया मोड आलेला बटाटा खाल्ल्यास काय होतं. जेव्हा बटाट्याला मोड येतो तेव्हा त्यात सोलानाइन नावाचा नैसर्गिक विषारी घटक वाढू लागतो. हा घटक काही प्रमाणात सर्व बटाट्यामध्ये असतो, पण मोड वाढल्यानंतर त्याचे प्रमाण वाढते. यामुळे काही जणांना पोटदुखी, उलटी, मळमळ किंवा फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता असते. मात्र सोलानाइनमुळे मृत्यू होतो हा दावा चुकीचा आहे. सोलानाइन शरीरावर परिणाम करू शकतो, पण ते घातक पातळीवर पोहोचण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात सेवन करावं लागतं. म्हणजेच एक दोन मोड आलेला बटाटा खाल्ल्याने कोणालाही मृत्यू होणार नाही, परंतु त्याचा जास्त प्रमाणात वापर केल्यास पचनासंबंधी समस्या येऊ शकतात. म्हणूनच अत्यंत जुने आणि जास्त मोड आलेले बटाटे खाणे टाळावे. कांद्यामुळे बटाटा विषारी होतो का, हा प्रश्न सर्वांसमोर आता तयार झालेला आहे. तर काही लोकांचा असा समज आहे की कांद्यामुळे बटाट्यामध्ये काही विषारी घटक तयार होतात आणि त्यामुळे त्याचा वापर धोकादायक ठरतो. पण हा समज सुद्धा चुकीचा आहे. कांदा आणि बटाटा एकत्र ठेवल्याने बटाटा लवकर खराब होतो, परंतु त्याचा वापर धोकादायक ठरत नाही. कांद्यामधून बाहेर पडणारा इथिलीन वायू बटाट्याच्या पिकण्याच्या प्रक्रियेला गती देतो, त्यामुळे ते लवकर खराब होतात, परंतु त्यामुळे कोणताही विषारी वायू तयार होत नाही. अशा प्रकारे खराब झालेला बटाटा खाण्याने जास्तीत जास्त पोटाचे विकार होऊ शकतात, परंतु मृत्यूची शक्यता अजिबात नाही. हा व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य एवढंच आहे की व्हायरल दावा चुकीचा आहे. सजग फॅक्ट चेक टीमने केलेल्या तपासणीनुसार कांदा आणि बटाटा एकत्र ठेवल्यास त्यातून विषारी वायू तयार होतो आणि त्यामुळे मृत्यू होऊ शकतो. हा दावा पूर्णतः चुकीचा आहे.